हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा तुमची चार मार्चपासून सुरू होणार आहे, या परीक्षेकरिता आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक तीन घेऊन आलो आहोत. याआधीच्या दोन प्रश्नपत्रिका आपण ऑलरेडी अपलोड केल्या आहेत, त्या आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नागपूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर हे आहेत एकूण चोपन्न. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? तर ती आहे साठ ते पाचशे. पुढील प्रश्न, संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारशीवरून रद्द करू शकते? योग्य उत्तर आहे राज्य विधानसभा. पुढील प्रश्न, विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण ही जी सर्व प्रश्नपत्रिका बघतायत ना, त्यावेळेस मी जेव्हा प्रश्न विचारतो आणि थोडा वेळ देतो तेव्हा तुम्ही ऑफ व्हिडिओला पॉज करायचा आणि चार ऑप्शन स्वतः वाचायचे आणि त्यानंतर स्वतः ऑप्शनचं ॲन्सर म्हणजे प्रश्नाचा ॲन्सर गेस करायचा आणि खाली कमेंट करायचं, जेणेकरून ही जी आहे ना, ज्याला आपण प्रश्नपत्रिका म्हणतो, प्रश्नपत्रिका म्हणजे काय की आलेले प्रश्न आणि आपल्याला किती बरोबर येतात हे ॲनालाइज करायचं आहे, बरोबर. अशी जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तो प्रश्न ॲटोमॅटिकली तुमच्या लक्षात राहील. आणि आपण डेली बेसिसवर प्रश्नपत्रिका घेऊन येतोय, त्यामुळे परीक्षेपर्यंत आपल्याकडे खूप साऱ्या प्रश्नपत्रिका तयार होणार आहे. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आवर्जून करायची आहे. पुढील प्रश्न आहे, लोकायुक्त संस्था एकोणीसशे बहात्तर साली स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? तर भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार हे कायदे मंडळास आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमान्वये एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबीवर राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात? तर लक्षात घ्या, कलम एकशे त्रेचाळीसनुसार ही तरतूद करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिला विधी आयोग नेमला गेला?
तर लक्षात घ्या, एकोणीसशे पंचावन्नमध्ये पहिला विधी आयोग नेमला गेला. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी केली गेली? तर ही करण्यात आली आहे एकोणीसशे एक्कावन्न. पुढील प्रश्न, समवर्ती सूचीची संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली आहे? तर ही घेतली आहे ऑस्ट्रेलियाकडून. पुढील प्रश्न, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात? तर राज्यपालांची नियुक्ती आपल्याला माहीत असेल तर ते राष्ट्रपती करतात आणि राष्ट्रपतींचीच मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात. पुढील प्रश्न, डॅश हा संघराज्य व घटक राज्य यांच्यातील दुवा म्हणून कार्य करतो. तर राईट आन्सर आहे राज्यपाल. पुढील प्रश्न, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री हे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतात. पुढील प्रश्न, संघीय शासन व्यवस्थेमध्ये तर संघीय शासन व्यवस्थेमध्ये सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर हे झालं आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींसह किती न्यायमूर्ती आहेत? तर भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींसह चौतीस न्यायमूर्ती आहेत. पुढील प्रश्न, पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? तर ते आहेत फ्रँक अँथोनी. पुढील प्रश्न, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? तर ती होती जम्मू आणि काश्मीर या राज्याची. पुढील प्रश्न, डॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर ते आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता आपण प्रश्नसंच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका भेटतील. आता शंभर प्रश्न म्हणजे काय, पंचवीस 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 मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता या दहा सराव प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटतील. त्यानंतर सामान्य ज्ञानाचे चार हजार सातशे प्रश्न भेटतील. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी जानेवारी चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अपडेटेड चालू घडामोडी, त्या चालू घडामोडीसोबत महत्त्वाच्या देखील घटना जसे निर्देशांक झालं, त्यानंतर ऑपरेशन झाले, त्यानंतर पुस्तक लेखक झालं, या सर्व तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. मराठी व्याकरण टॉपिक वाईज भेटेल प्रश्न, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड असे अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहे. तर हे जे मटेरियल आहे ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात व्हॉट्सअपला भेटणार आहे. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असेल ते त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. यासोबत लक्षात घ्या, जर तुम्ही हे जर मटेरियल आहे सेम मटेरियल जर तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर तुम्हाला देखील टू फोर्टी नाईन रुपीजला आपण प्रोव्हाइड करत आहोत. याची जी प्राईज आहे ती आहे पाचशे रुपये, परंतु आता ते आपण रिड्यूस करतोय. ज्यांना शक्य असेल ते ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. याचा फायदा काय असेल तर या ठिकाणी तुम्हाला total one thirty online test यासोबत भेटणार आहेत. म्हणजे फुल लेंथ पाच टेस्ट भेटतील, त्यासोबत प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटतील, पी डी एफही भेटतील आणि ऑनलाईन टेस्ट देखील भेटेल. ज्या पी डी एफ आहेत त्या तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करू शकता. म्हणजे जरी तुमचं नेट जरी बंद असेल तरी त्यात पी डी एफ तुम्ही व्ह्यू करू शकता. म्हणजे महत्त्वाचं काय तर ज्यांना ॲप्लिकेशन डाउनलोड करता येतं, यूज करता येतं, त्यांनी खरं तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा. याचा फायदा तुम्हाला मी सांगितला आहे ऑनलाईन टेस्ट. तसेच तुम्ही ज्या पी डी एफ डाउनलोड कराल त्या तुम्ही ऑफलाईन बघू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक तसेच कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच आपल्याला कोणतीही टेक्निकल अडचण येत असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर देखील व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या आहे ती आहे तीनशे पंचावन्न. पुढील प्रश्न, विधान परिषदेतील किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? तर योग्य उत्तर आहे एक छेद बारा इतके सदस्य. पुढील प्रश्न, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? तर ते आहेत एकूण बावीस भाषांना. पुढील प्रश्न, राज्यपाल हे कोणास जबाबदार असतात? तर राज्यपाल हे भारताचे राष्ट्रपती यांना जबाबदार असतात. राज्यपालांची नियुक्ती तसेच त्यांना पदावरून हटवण्याचे देखील अधिकार राष्ट्रपती यांनाच आहे. पुढील प्रश्न, डॅश हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले.
तर ते आहे गोवा. पुढील प्रश्न, डॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. तर ते आहे राज्यपाल. पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, खूप साऱ्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आला आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? तर ती संकल्पना आहे न्याय. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? तर ते आहेत पंतप्रधान. पुढील प्रश्न, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? तर ते आहे द्विगृही स्वरूपाचे. पुढील प्रश्न, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? तर लक्षात घ्या, राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक आहे. पुढील प्रश्न, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर ते आहे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, ओबीसी चळवळ केव्हा प्रभावित झाली? तर ओबीसी चळवळ ही मंडल आयोगामुळे प्रभावित झाली. पुढील प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे स्पीकर यांना. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा आहे? तर तो आहे सहा वर्षांचा. पुढील प्रश्न, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे राज्य विधानसभेला. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करून द्यायचं आहे. तसेच ज्यांना शक्य असेल ते कमेंटमध्ये thank you देखील कमेंट करू शकता. लक्षात घ्या, ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे तुमच्यासाठी, परंतु यामुळे काय होतं की आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. जेव्हा आपण जी गोष्ट करतोय त्याचा इतरांना फायदा होत असेल तर त्यापेक्षा मोठी प्रेरणा कोणतीच राहू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. ही सर्व प्रश्नपत्रिका तीन आहे. या आधीच्या प्रश्नपत्रिकेला देखील आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्या. व्हिडिओचं टार्गेट आहे हंड्रेड प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये आपण देखील कंट्रीब्युशन विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी करायचं आहे. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतो? तर ते असतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत?
तर ते आहेत एकूण चोपन्न मतदारसंघ. पुढील प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर भारताचा प्रथम नागरिक राष्ट्रपती. तुम्ही गावात राहत असेल तर गावात प्रथम नागरिक असतो सरपंच. तालुका लेवलला राहत असाल तर त्या ठिकाणी असतो नगराध्यक्ष, बरोबर. महाराष्ट्रात राहत असाल तर म्हणजे राज्यात राहत असाल तर राज्यपाल आणि देशात राहत असाल तर राष्ट्रपती. हा फ्लो आहे. पुढील प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनांमधील अंतर किती महिन्यांपेक्षा कमी असावे? तर ते असलं पाहिजे सहा महिन्यांपेक्षा कमी. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून देखील आपण सर्व प्रश्नपत्रिका डेली बेसिसवर आणणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. तसेच मी तुम्हाला जसं सांगितलं तसे व्हिडिओला देखील लाईक करायचं आहे. ज्यांना समाज कल्याण विभाग, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल, अधीक्षक, लघुलेखक, लघुटंक लेखक यांकरिता जर तुम्हाला क्वेश्चन बँक आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर तुम्ही हे जे पॅकेज आहे याची खरं तर किंमत पाचशे रुपये, परंतु तुमच्यासाठी आपण अडीचशे रुपयामध्ये हे मटेरियल घेऊन आलो आहोत. हे मटेरियल तुम्हाला परचेस करायचं आहे. यामध्ये तुम्हाला फोल्डर असतील, प्रत्येक फोल्डरमध्ये सेपरेट सब्जेक्ट वाईज तुम्हाला पी डी एफ त्या ठिकाणी भेटतील. तर लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा टेस्ट सॉल्व कराल ना तेव्हा टायमर त्या ठिकाणी असेल. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक, तुम्हाला पडलेले मार्क, सोल्युशन या सर्व गोष्टी त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे Application डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा. जे आपले बांधव आहेत त्यांना Application डाउनलोड करून कोर्स परचेस करायचा नसेल आणि ज्यांना direct P D F file जर पाहिजे असेल ते देखील two forty nine rupees payment करू शकता. क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला वेळ आहे, लगेचच मटेरियल परचेस करा, तुम्हाला फायदा होईल. Thank you.